काहीही झालं तरी dhananjay munde यांचा आमदारकीला गेम करायचाच. शरद पवारांनी जरा जास्तच मनावर घेतलेला हा कार्यक्रम. dhananjay munde म्हणजे लायकी नसलेला माणूस. त्यांना कशा कशातून बाहेर काढलं हे जर सांगितलं तर त्यांना बाहेर फिरणं मुश्किल होईल. मध्यंतरी dhananjay munde यांनी केलेल्या एका वक्तव्यावर sharad pawar यांनी दिलेला हा धमकी वजा इशारा. थोडक्यात काय, या मधल्या काळात झाल्या गेल्या सगळ्या प्रकाराचा वचपा sharad pawar परळीच्या विधानसभा निवडणुकीतून काढण्याचा फुल टू प्लॅन आखतायत आणि तो प्लॅन म्हणजे दाखवायचा एक आणि गुलदस्त्यात एक. होय, sharad pawar यांनी आपला मोहरा आधीच ठरवलेला असून त्याला अंतर्गत ताकद देखील द्यायला सुरुवात केली. सध्या दिसताना उमेदवार जरी एक असला तरी अगदी मोक्याच्या टायमिंगवर sharad pawar दुसऱ्याच्याच नावावर शिक्कामोर्तब करतायत हे आता जवळपास कन्फर्म झालंय. बहीण भाऊ एकत्र झालेले असतानाही मुंडे घराण्याला नडण्याची नेमकी कोणाची हिंमत आहे? परळीसाठी राखून ठेवलेला sharad pawar यांचा गुलदस्त्यातील हुकमी एक्का आहे तरी कोण? मुंडेंना पाडण्यासाठी शरद पवारांचा हा माइंड गेम नेमका आहे तरी काय, तेच तुम्हाला क्लिअर कट आणि इन डेप्थ सांगतोय हा स्पेशल व्हिडिओतून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. बीडचा बिहार झालाय आणि त्याचा सेंटर पॉइंट आहे तो म्हणजे परळी. सध्या जिल्ह्यात आणि एकूणच राज्यात हे असं वाक्य कानावर पडते. आता हे खरं आहे का खोटं हा नंतरचा मुद्दा, पण याच बीड जिल्ह्यातल्या परळीत येणाऱ्या विधानसभेला मोठा राजकीय भूकंप पाहायला मिळणार आहे. कृषी मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि अजितदादा यांचे राईट हँड म्हणून ओळखले जाणारे परळीचे आमदार dhananjay munde यांचा यंदा टांगापलटी घोडे फरार करण्याचा जणू चंगच शरद पवारांनी स्वतःशी बांधलाय. आता तुम्ही म्हणाल की देशाच्या राजकारणात मुरलेला माणूस परळीसारख्या क्षुल्लक विषयात इतका इंटरेस्ट कसा घेतोय? तर होय, त्याची ही काही कारणं सांगता येऊ शकतात. एकतर विरोध असतानाही शरद पवारांनी dhananjay munde यांना आपल्या राष्ट्रवादी पक्षात घेतलं, विरोधी पक्षनेते पद आणि अनेक महत्त्वाच्या पदांवर वर्णी लावली, चुका पोटात घातल्या आणि तेच मुंडे पक्षफुटीनंतर अजितदादांसोबत गेले. बरं, नुसते गेलेच नाही तर त्यांनी शरद पवारांना शब्दांनी झोडपून काढण्याचा निर्धार जणू केला होता. वैयक्तिक टीका ते शरद पवारांच्या चुकांचा पाढाच त्यांनी भर स्टेजवरून वाचायला सुरुवात केली. अर्थात त्याला तोडीस तोड प्रत्युत्तर पवारांनी लोकसभेतून दिलं. मुंडेंच्या वर्चस्वाला सुरुंग लावत बीडमध्ये तुतारी वाजवली. बहीण झाली आता नंबर भावाचा असं म्हणत आता शरद पवारांच्या टार्गेटवर आहेत ते म्हणजे dhananjay munde. dhananjay munde ज्या आपण स्थापन केलेल्या पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर येणाऱ्या विधानसभेला रिंगणात दिसतील, त्यांच्या विरोधात पवारांनी मोठा माइंड गेम खेळायला सुरुवात केली. परळीत मुंडे फॅक्टर जरी असला तरी शरद पवारांनी थोडी ताकद लावली तरी तर निकाल पलटी होऊ शकतो हे मुंडेंनाही माहित आहे. म्हणूनच मुंडे देखील sharad pawar नेमका कोणता डाव टाकतायत यावर बारीक लक्ष ठेवून आहेत. अशा वेळेस मधूनच तुतारी या चिन्हावर ratnakar gutte यांचे जावई राजाभाऊ फड निवडणूक रिंगणात उतरणार असल्याची चर्चा सुरू झाल्या, बातम्या झळकल्या.
तसं बघायला गेलं तर फड हे मूळचे राष्ट्रीय समाज पक्षाचे, pankaja munde यांच्याशी त्यांचे अगदी जवळचे संबंध. त्यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानंतर चर्चांचं वावटळ उठणं स्वाभाविक होतं. पण मुंडे कुटुंबाशी सलोखा, इन्कमिंग करू पाहणारा आगाऊ नेता आणि राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या कार्यकर्त्यांचा बेस नसणं यामुळं फड मुंडे यांना कितपत आणि कशी फाईट देतील याची जरा शंकाच आहे. म्हणूनच हा सारा डाव sharad pawar यांनी जाणून बुजून टाकलाय की काय असं आता जणू स्पष्टच झालाय. नेमका उमेदवार कोण हा शेवटपर्यंत कळू द्यायचा नाही, विरोधकांना संभ्रमात ठेवायचं, उमेदवाराला आतून ताकद द्यायची अशी एकूणच पवारांची स्ट्रॅटर्जी असल्याचं पाहायला मिळतंय. या शक्यतांचा जेव्हा आपण ग्राउंडला नीट विचार करतो तेव्हा सध्या तरी एकच नाव फ्रंटला दिसतंय आणि ते म्हणजे sunil gutte यांचं. sunil gutte हे ratnakar gutte आणि sudhamati gutte यांचे चिरंजीव, युवा उद्योजक आणि सामाजिक कामातील योगदान ही त्यांची ओळख. खरं तर sudhamati gutte या sharad pawar आणि त्यांच्या राष्ट्रवादीच्या एकनिष्ठ कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जातात. निवडणूक लढवण्याची क्षमता, भिडण्याची आणि लढण्याची ताकद असताना सुद्धा पक्षाकडून dhananjay munde यांच्यामुळे गुट्टे यांना थांबावं लागलं. पण sudhamati gutte यांच्या चिरंजीवाच्या मागच्या काही दिवसांची क्रोनॉलॉजी पाहिली तर sudhamati gutte कमी आणि sunil gutte यांच्याच नावावर जणू शिक्कामोर्तब झालाय अशी शंका घ्यायला बराच वाव मिळतो. त्याची काही कारणही देता येऊ शकतात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे दिसायला चेहरा sudhamati gutte यांचा दिसत असला तरी पडद्यामागून सगळी सूत्र sunil gutte चालवताना दिसत आहेत. गुट्टे कुटुंबियांच्या सर्व संस्था, कारखाने, थोडक्यात आर्थिक नाड्या आणि डिसिजन मेकिंगच्या भूमिकेत ते सध्या आहेत. मराठवाड्यात भरवलेले मोठे रोजगार मेळावे आधी चर्चेत आले होते. त्यात आता स्वतः sunil gutte यांनी परळीत शेतकरी संवाद यात्रेचा आसूड ओढल्यामुळं मुंडे कुटुंबांच्या पायाखालची वाळू सरकले. परळीतील गावखेड्यात जाऊन sunil gutte शेतकऱ्यांना संघटित करतायत, त्यांचा आक्रोश जाणून घेत आहेत. ही गोष्ट दिसते तितकी थोडी नक्कीच नाहीये. कृषी मंत्री जिथले लोकप्रतिनिधी आहेत त्या परळीतील शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेणे म्हणजे एका प्रकारे मुंडे यांच्या विरोधात पुकारलेला एल्गार असल्यासारखं आहे. त्यात सर्वच पातळ्यांवर sunil gutte यांची सुरू असणारी तयारी पाहता sharad पवारांनी परळीसाठी राखून ठेवलेला हातचा गडी दुसरा तिसरा कुणीच नसून स्वतः sunil gutteच आहेत अशी चर्चाही मतदारसंघात जोरदार रंगलेला पाहायला मिळत आहेत. संस्थात्मक जाळं, तरुण पिढीचे प्रश्न, शेतकऱ्यांना मोबिलाइज करण्याची तयारी आणि सोबत sharad पवारांची ताकद हे सगळं नीट जोडून पाहिलं तर sunil gutte यांना तिकीट मिळाल्यावर परळीची लढत अटीतटीची आणि घासून होऊ शकते. sunil gutte यांनाही त्यांच्या उमेदवारीविषयी विचारलं असता असा काही विचार झाल्यास घरातील सर्व सदस्य बसून निर्णय घेऊ असं म्हणून अप्रत्यक्ष निवडणूक लढवण्याची इच्छा त्यांनी बोलून दाखवले. त्यामुळं परळीसाठी दाखवायचा एक आणि गुलदस्त्यात एक अशी स्ट्रॅटर्जी sharad पवारांनी वापरल्याचं सध्या तरी दिसतंय.
म्हणूनच अगदी मोक्याच्या टायमिंगला पवारांनी चेहरा बदलला तर dhanu bhau यांचा परळीतच करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो. त्यामुळं हा गुलदस्त्यात ठेवलेला मोहरा sharad pawar केव्हा बाहेर काढतायत आणि यानंतर परळीत मुंडे बहीण भावांच्या पॉलिटिकल करिअरला गुट्टे खरंच फुल स्टॉप लावू शकतात का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.